नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सामाजिक कार्यकर्ते धनंजय काळोखे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सामाजिक उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर, ऑफर, ऑफर! आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. 1 ऑगस्ट ते 31 ऑक्टोबर पर्यंत या 3 महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण 3 महिन्यांमध्ये 20 हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस, रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण 3 महिन्याच्या खरेदीवर 30 हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस, कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण 3 महिन्यांमध्ये 40 हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण 3 महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे 50 हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस, इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार 32 इंची LED TV. 1 August ते 31 ऑक्टोबर या 3 महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत 15 नोव्हेंबर 2025 रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. लोणावळ्यातील सामाजिक कार्यकर्ते धनंजय काळोखे यांच्या वाढदिवसानिमित्त नुकतेच लोणावळ्यामध्ये स्वच्छता दूतांचा सन्मान करण्यात आला, तर विविध शासकीय योजनांचे शिबिर राबविण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विलास बडेकर यांनी केलं. धनंजय काळोखे यांच्या हस्ते मान्यवरांचे सत्कार यावेळी करण्यात आले. या स्वच्छता दूत सन्मान सोहळ्यात या शासकीय योजनांच्या मोफत शिबिराच्या वेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, राष्ट्रवादी मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव निखिल कविश्वर, लोणावळा शहर राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष जीवन गायकवाड, माजी नगरसेवक देविदास कडू, माजी नगरसेवक दत्तात्रय येवले, भाजप अध्यक्ष अरुण लाड, मनसे अध्यक्ष निखिल भोसले, राष्ट्रवादी लोणावळा शहर अध्यक्ष रवी पोटफोडे, मनसेचे प्रवक्ते अमित भोसले, टपरी संघटना अध्यक्ष अशोक म्हाळसकर, मावळ तालुका वाहतूक सेनाचे सनी पाळेकर, दीपक नाना हुंडारे, अविनाश पवार, गणेश पिल्लारे, मुस्लिम बँक संचालक जाकीर खलिफा, वैभव देशपांडे, चंद्रकांत गाडे, राजेश मेहता, राष्ट्रवादी काँग्रेस नेते सोमनाथ गायकवाड, रज्जाक मामा पठाण, विकास बोत्रे, अमोल ओंबळे यासह आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी लोणावळा नगर परिषदेतील स्वच्छता दूतांचा सन्मान करण्यात आला व विविध शासकीय योजना दाखले यावेळी वाटप करण्यात आले. यावेळी नागरिकांचे आधार कार्ड दुरुस्ती, रेशन कार्ड, ई श्रम कार्ड इत्यादी सुविधा मोफत देण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाला अनेक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा शिंगळे यांनी केले, तर आभार दीपक हुंडारे यांनी मानले. लोणावळा परिसरातील आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने धनंजय काळोखे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होत्या.
आपण सगळे त्याचा लाभ घेण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं तसेच धनुभाऊ यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी धनुभाऊंना धन्यवाद देऊ इच्छितो की लोणावळा शहरामध्ये लोणावळा शहराचा जो बहुमान या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर दिल्लीमध्ये ज्या ज्या कारणांनी वाढला आणि लोणावळा नगरपालिकेला सातत्यानं गेले 5 वर्ष जो स्वच्छ भारत अभियानमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असे क्रमांक मिळाले, त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी हातभार लावला त्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम आज यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथे आयोजित केलेला आहे.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या व्यासपीठावरती एकत्र आलेलो आहोत. सगळ्यांनी धनंजयच्या बाबतीमध्ये आपल्या भावना व्यक्त करत असताना धनंजयने उद्याच्या काळामध्ये या शहराचं नेतृत्व करण्यासाठी नगरपालिकेमध्ये नगर परिषद म्हणून जावं या संदर्भातल्या शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. जी समोर लढतील अशी अपेक्षा आपण ज्यांच्याकडून करतो अशा मंडळींनी देखील धनंजयला शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या वाढदिवसाच्या दिवशी या सर्व शुभेच्छा खऱ्या आहेत असं मानायला काही हरकत नाही.
कारण नगरसेवक झाले नाही झाले की याची गॅलरी पाडा, याची बाल्कनी तोडा, याचं बेडरूम तोडा आणि एखादा प्रोजेक्ट आणा. आणि म्हणून येणाऱ्या नवीन भावी नगरसेवकांना मी शुभेच्छा देईन. याच्यामध्ये मला असं वाटतं की त्याचं भरपूर निवडणूक येतील. आपण जमतो, आमदार साहेब गेले की पुन्हा आपण आपल्या आपल्या कामाला जातो. हे मी आमदार साहेबांच्या सोबत सर्वांना सांगितलं. तर मी काय निवडणुकीचा शुभारंभ आहे आणि प्रचाराचा एक अर्थी नारळाचा शुभारंभ आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.